जय जिनेंद्र. मी सौ शीतल गजे जगताप, Ratnatraya Education सोसायटी संचलित रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल व रत्नत्रय विद्यालय मांडवे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण दशलक्षण पर्व व त्यामध्ये असणारे 10 धर्म यांची माहिती व महत्त्व जाणून घेण्यासाठी आपण येथे एकत्रित आलेलो आहोत. आजचा सातवा धर्म म्हणजे उत्तम तप होय. उत्तम तप म्हणजे काय? तर परिपूर्ण दृढता. या उत्तम तप यामध्ये दोन प्रकारचे मार्ग आहेत. एक म्हणजे साधनांचा मार्ग आणि दुसरा म्हणजे अध्यात्माचा मार्ग. साधनांचा मार्ग हा सुखाचा आणि सोयीचा मार्ग आहे. अध्यात्माचा मार्ग हा स्वातंत्र्य तपश्चर्याचा मार्ग आहे. भारतीय संस्कृतीने धर्माचे वर्णन साधन संपत्तीपेक्षा अध्यात्मात समृद्ध असे केले आहे. इथे योग आणि त्याग यांना स्थान मिळाले आहे. भोगाला नाही, सर्व जग पदार्थाच्या अधीन आहे. विषयापासून अलिप्तता आणि स्वतःची आसक्ती इथे फार कमी आहे. आसक्तीचे वर्चस्व असलेल्या जगात त्याग आणि तपश्चर्या प्राप्त करणे फार कठीण आहे. म्हणून तपश्चर्या हे आत्मशुद्धीचे परम साधन आहे. जर तुम्ही तपश्चर्या केली तर ते तपश्चर्या आहे. अशा तपश्चर्यामुळे दोष दूर होण्यास मदत होते. सोन्यात शुद्धता तेव्हाच दिसते जेव्हा ते अग्नीत तापवले जाते. उलट सोन्याच्या राखेचे मूल्य हे सोन्याच्या मूल्यापेक्षा जास्त मानले जाते. सूर्यप्रकाशात फळे पिकवली की गोड होतात, अन्न रुचकर बनते. काळ्या कोळशाचे स्वच्छ स्वच्छ पांढऱ्यामध्ये रूपांतर करण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे ज्वालामध्ये गरम करणे. जन्मापासून मृत्यूपर्यंत माणूस आशा आणि निराशेत जगतो. माणसाबद्दल असे म्हटले जाते की माणूस रडत जन्मतो, अपेक्षामध्ये जगत असतो आणि निराशेत मरतो. अशा स्थितीत अध्यात्म साधना आणि धर्माचे मार्गच आपले कल्याण करेल, हे 12 इंद्रियामध्ये देखील सांगितले आहे. अशा प्रकारे मी आज तुम्हाला तप या आधारे एक गोष्ट सांगणार आहे. तर तीन शिष्य असतात. ते तिन्ही शिष्य तप म्हणजे काय हे त्यांना चांगलेच माहीत असते. आणि एके दिवशी काय होतं, त्यांच्यामध्ये ना अशी चर्चा होते की चला तर आपण कोणाचे तप चांगलं हे आपण जाणून घेऊया. मग काय करतात ते तिघजण एका गुरुजींकडे जातात आणि ते त्या गुरुजींना म्हणतात की गुरुजी, आमचं तप, तिघांचं तप किती चांगलं आहे ते आम्हाला जाणून घ्यायचे आहे. मग गुरुजी म्हणतात ठीक आहे, तर चला तर मग उद्या या 8 ते 9 या वेळेत ध्यानाला बसा, मग बघूया जो कोणी व्यवस्थित ध्यान करेल त्याला मी बक्षीस देईन. पहिला शिष्य बसला पहिला शिष्य बसला अगदी बरोबर 9 वाजता. त्याने डोळे उघडले आणि गुरुजींच्या समोर जाऊन उभा राहिला आणि गुरुजींना म्हणाला, गुरुजी मी चांगल्या प्रकारे तप केलं आहे, तर तुम्ही मला माझं बक्षीस द्या. गुरुजी म्हणाले, अरे तू नुसतं 9 कधी वाजतात हे तुझ्या डोक्यात होतं, तू काय तप वगैरे तू केलं नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे मी तुला बक्षीस देऊ शकत नाही. मग दुसरा शिष्य उठला आणि दुसरा शिष्य 9:30 वाजता उठला आणि गुरुजींकडे गेला व म्हणाला, बघा मी काय ध्यानात विचार करत नव्हतो, मी फक्त काय करत होतो, तपच करत होतो. मी बरोबर 9:30 वाजता माझे ध्यान संपवले, आता मी आलो, माझे बक्षीस द्या, माझे ध्यान चांगलं झाले आहे. मग गुरुजी म्हणले, अरे तू काय तप वगैरे करत नव्हता, तू फक्त तुझ्या डोक्यामध्ये हाच विचार होता की मला बक्षीस मिळणार आणि मी जिंकणार. गुरुजी म्हणले, मला माफ कर, मी काही तुला बक्षीस देऊ शकत नाही. तिसरा शिष्य उठला, त्याने ध्यान केलं. वेळ प्रसंगी त्याला जे काही ध्यान संपवावं लागलं किंवा जे आपोआप ध्यान उतरलं व तो गुरुजींकडे गेला नाही, तो सरळ कुठे गेला तर त्याला नेमून दिलेल्या आश्रमात कामाला निघून गेला. बक्षिसाचा त्याला विसर पडला. गुरुजींनी स्वतः त्या शिष्याला बोलून घेतलं आणि त्याला म्हटलं, अरे आजचं बक्षीस तुझं आहे. मग सर्वजण ते दोघे होते का ते आश्चर्य वाटलं त्या दोघांना, अरे आपल्याला मिळालं नाही ह्याला कसं काय. मग गुरुजी म्हणाले, असे आहे बघा, ध्यानाचा आनंद घ्या, त्यानंतर मिळणाऱ्या बक्षिसाच्या विचाराने ती कृती करता कामा नये. मुलांना, तुम्ही अभ्यास करता किंवा एखादी कृती करता वेळेला आपल्या मनात निश्चय असतं, मला ना अभ्यास केल्यावर अमुक अमुक महाविद्यालयात अमुक अमुक बक्षीस वगैरे पद या आशेवर तुम्ही अभ्यास करता, त्या ध्यानाचा आनंद काही कमी होतो. मुलांना हे सगळं जे मिळणार आहे ना ते बाय प्रोडक्ट आहे. पहिला आनंद कशात तर आपण करणाऱ्या अभ्यासातल्या ध्यानात. या कृतीमधला आनंद आहे, कृतीमधला आनंदच आपल्याला आपोआप प्रतिष्ठा, पद, बक्षीस देणारच आहे. समजलं ना? तर या गोष्टीतून आपल्याला समजते की कोणतीही गोष्ट मागून मिळत नाही, तर त्याला तपश्चर्या करावी लागते, असा आजचा तप धर्म सांगतो. धन्यवाद.